मराठी दिग्गज अभिनेत्री वर्षा उजगावकर कायम तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत राहिल्या आहेत. अशाच त्यांचं नाव एका सुप्रसिद्ध अभिनेत्यासोबत जोडलं गेलं होतं. तर तो अभिनेता कोण आहे आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. संपूर्ण अभिनय क्षेत्रावर वंडर गर्ल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वर्षा उजगावकर यांनी अनेक गाजलेल्या चित्रपटांमधून भूमिका साकारल्या आहेत. गंमत जम्मत, हमाल दे धमाल, खट्याळ सासू नाटाळ सून, तिरंगा, परदेशी यासारख्या अनेक गाजलेल्या मराठी तसेच हिंदी चित्रपटांमध्ये त्यांनी कायम काम केलं आहे. त्याचबरोबर स्टार प्रवाहातील वाहिनीवरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये सुद्धा माईची भूमिसा भूमिका साकारली होती. त्यानंतर वर्षा उजगावकर यांनी बिग बॉसच्या पाचव्या पर्वामध्ये चर्चेत आल्या होत्या. बिग बॉसच्या घरातील वर्षा आणि निक्कीच्या वादाची चर्चा सारखीच होती. मात्र एक काळ असा होता जेव्हा वर्षाताई यांच्या प्रोफेशनल आयुष्याबद्दल, वैयक्तिक आयुष्याबद्दलही चर्चेत राहिल्या होत्या. वर्षा उजगावकर यांनी हिंदी सिनेमासृष्टीतील दिग्गज अभिनेत्यासोबत नाव जोडले होते. वर्षा उजगावकर यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये प्रसारित झालेल्या महाभारत या मालिकेमध्ये अर्जुनाची सून आणि अभिमन्यूची पत्नी उत्तराची भूमिका साकारली होती. या मालिकेमधून त्यांनी कलाविश्वात पदार्पण केले होते. या मालिकेमध्ये दिग्गज कलाकार होते. महाभारतात भगवान श्रीकृष्णाची भूमिका साकारणारे नितीश भरद्वाज सुद्धा प्रसिद्ध झाले. महाभारत या मालिकेच्या सेटवर वर्षा उजगावकर आणि नितीश भरद्वाज यांची ओळख झाली. नंतर त्यांची चांगली मैत्री झाली आणि या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. या मालिकेच्या दरम्यान त्यांचं अफेअर काही वर्ष होतं, पण नितीश यांच्या घरच्यांना वर्षाताई पसंत नसल्यामुळे त्यांनी या नात्याला विरोध केला. पुढे जाऊन वर्षा आणि नितीश यांनी घरच्यांच्या पसंतीशिवाय लग्न करणे नाकारले. त्यामुळे एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये वर्षा आणि नितीश यांचा ब्रेकअप झाला. ज्या वर्षी ब्रेकअप झाला त्याच वर्षी नितीश म एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये नितीश यांनी मोनिशा यांच्यासोबत लग्नगाठ बांधली. ब्रेकअपनंतर बरीच वर्ष वर्षा सिंगल होत्या. त्यांचं नाव अनेक अभिनेत्यांसोबत जोडलं गेलं आणि अखेर दोन हजार साली त्यांनी अजय शंकर यांच्यासोबत अरेंज मॅरेज केलं. दोन हजारमध्ये नितीश यांचा घटस्फोट झाला आणि दोन हजार पाचमध्ये त्यांनी स्मितासोबत दुसरं लग्न केलं.
वर्षा उजगावकर यांनी एका मुलाखतीमध्ये हे सगळं सांगितलं आहे. या त्यांच्या अफेअरच्या दौरानच त्यांनी खट्याळ सासू नाटाळ सून या चित्रपटात सुद्धा दोघांनी एकत्र काम केलं होतं. तर तुम्हाला ही जोडी आवडते का आणि तुम्हाला जर यांची जोडी आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.